Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महानगरपालिकेत अंतर्गत भरती निघालेली आहे. सत्तेचाळीस जागा वेकंट आहे आणि वीस हजारापर्यंत वेतन असणार आहे. वय अठरा ते अडतीस वर्षापर्यंत असणार आहे. महानगरपालिकेची जागा आहे. चला तर बघूया ऑफिशियल नोटिफिकेशनवर अजून इन्फॉर्मेशन काय आहे ती. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. नवी मुंबई महानगरपालिका एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान. बघा, इथे जी वेकन्सी आहे ती स्टाफ नर्स स्त्री, स्टाफ नर्स पुरुष यासाठी आहे. बारावी उत्तीर्ण आणि जनरल नर्सिंग आणि मिडवाईफ डिप्लोमा किंवा बी एस सी नर्सिंग असणे आवश्यक आहे आणि महाराष्ट्र नर्सिंग नोंदणी बंधनकारक आहे. वयोमर्यादा खुला प्रवर्ग अडतीस वर्षे आणि राखीव प्रवर्ग त्रेचाळीस वर्ष असणार आहे. मासिक ठोक मानधन वीस हजारापर्यंत असणार आहे. प्रवर्ग बघा, अ जा सहा, अ ज तीन, विजा अ दोन, भज ब एक, भज क दोन, भज ड एक, विमाप्र एक, इमाव आठ, आदुघ पाच, साशई माव पाच, अराखीव दहा असे टोटल चौवेचाळीस आहे. आणि इथे स्टाफ नर्स पुरुषसाठी अजा एक, इमाव एक, साशव माव एक असे टोटल तीन असणार आहे. बघा, इथे दिलेलं आहे तुम्हाला कंत्राटी पद्धतीने ही भरती असं करणार आहे आणि पात्र उमेदवारांनी खाली दिलेला अर्ज आहे त्या अर्जाला भरायचा आहे आणि तिसऱ्या मजल्यावर नमू म्हणजे नवी मुंबई मनपाला मुख्यालय, प्लॉट क्रमांक एक पंधरा ए, काठे गाव गावठाण जवळ, सी बी डी बेलापूर, नवी मुंबई चार शून्य शून्य सिक्स सहा एक चार येथे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करायचा आहे. तर बघा, तुम्हाला ऑफलाईन करायचा आहे अर्ज, ठीक आहे. तर मग आपण पाहूया समोर वयोमर्यादाबद्दल इथे दिलेला आहे. अर्ज भरायची सूचना इथे दिलेली आहे, ती तुम्ही अगदी व्यवस्थित वाचायची आहे. शैक्षणिक आहारता, अनुभव, संगणक आहारता सुद्धा इथे मागितलेली आहे. लहान कुटुंबाचे प्र प्रमाणपत्र मागितले आहे. तुमचे दोनपेक्षा जास्त अपत्य नाही असं लहान प्रमुख लिहून द्यायचं असतं, ते तुम्हीच लिहून द्यायचं असतं. फोटो स्वाक्षरीबद्दल इथे दिलेली आहे. दिलेल्या जागेवर व्यवस्थित फोटो चिकटवून स्वाक्षरी करायची आहे. सर्वसाधारण सूचना इथे दिलेल्या आहेत आणि बघा, तुम्हाला वयाचा पुरावा, दहावीचं गुणपत्रक, शैक्षणिक अर्हता, गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र, काउन्सिल रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, शासकीय, निमशासकीय व खाजगी संस्थांमध्ये केलेल्या कामाचा अनुभव प्रमाणपत्र, राखीव संवर्गातील उमेदवारांसाठी जात प्रमाणपत्र, आदिवासी म्हणजे डोमिसाईल प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र जर व्हॅलिड असेल तुम्हाला तर, आधार कार्ड, पॅन कार्ड, सध्याचा पासपोर्ट आकाराचा फोटो, अर्जदार विवाहित असल्यास विवाह नोंदणी प्रमाणपत्र, तसेच नाव बदल असल्यास गॅजेट, लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र, फौजदारी गुन्हा दाखल दाखल नसल्याचं हमीपत्र. ठीक आहे, हे सगळे तुम्हाला या अर्जाबरोबर जोडायचे आहे. हा येतो अर्ज जिथे तुम्हाला तुमची सगळी इन्फॉर्मेशन भरून ते कागदपत्र लावून हा लहान प्र कुटुंबाचा प्रतिज्ञापत्र आहे, हे सगळं भरून तुम्हाला तिथे द्यायचं आहे. खा फौजदारी गुन्हा दाखल नसल्या नसल्याचं प्रमाणपत्र. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.